सुंदर पेण सुसज्ज पेण बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार: निळकंठदादा म्हात्रे. पेणमधील पेण प्रभाग क्रमांक 10 मधील विजयी उमेदवार निळकंठदादा म्हात्रे यांच्याशी संवाद साधला असता तरुणांसाठी मी प्रयत्नशील असणार आहे. माझ्या प्रभागामध्ये जे काही समस्या असतील त्या सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्याचा जो अनेक वर्षांपासून प्रश्न आहे तो मी परिपूर्ण करणार. तसेच अंडरग्राऊंड रस्त्यासाठी रेल्वे ट्रॅक जो माझ्या प्रभागामधून अनेक गावांना जाण्या आणण्याकरिता हायवेवरून जावे लागते, त्याकरिता मी प्रयत्न करणार आहे. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात पेण सोडून बाहेर नोकरीसाठी जात असल्याने रेल्वे आपल्याकडे लोकल ट्रेन कशी सुरू होईल व याकरिता माझा वरिष्ठांशी संवाद साधून मी प्रयत्न करणार आहे. पेणमध्ये नाट्यगृहाचा प्रश्न आहे, तो कसा मार्गी लागेल याकरिता माझा सातत्याने पाठपुरावा असणार आहे. पेण हे मध्यवर्ती ठिकाण, येथे ऑफिस व अनेक सुखसुविधा यायला पाहिजेत, याकरिता सुद्धा माझा प्रयत्न असणार आहे. आपलं पेण सुंदर पेण असं येत्या या वर्षामध्ये बनवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
हो, माझ्या एरियामध्ये ज्येष्ठ नागरिक संघटनेची साधारण 150च्या वर सर्व सदस्य आहेत. अध्यक्षांच्या मार्फत एक मागणी मला आजही माहिती आहे की त्यांच्यासाठी स्वतंत्र दालन असणं गरजेचं आहे. त्यांना येण्या जाण्याकरता, फिरण्याकरता एक छोटंसं गार्डन असलं पाहिजे. त्यांना बसण्यासाठी चेअर, खुर्च्या ह्या सगळ्या आणि त्यांना ज्या ज्या शासनाच्या स्कीम आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचून त्यांना कशा मिळवता येतील, त्यांना मला कशा त्यांना त्यांच्यापर्यंत नेऊन त्यांना देता येतील, हा प्रयत्न माझा ज्येष्ठ नागरिक संघटनेसाठी कायम राहील. आदरणीय खासदार धैर्यशील दादा, आदरणीय आमदार रविशेठ पाटील साहेब यांनी त्यांच्या सातत्य पाठपुरावामुळं आत्ता आपल्याकडे कोकणात जाणारी रेल्वे थांबते. फक्त ती तेवढ्यावरच न थांबता माझं असं म्हणणं आहे, पेण शहरातून, पेण गावातून, पेण तालुक्यातून आपले बरेचसे मंडळी, माझे मित्रमंडळी मुंबईला कामासाठी जात असतात. तर माझं असं म्हणणं आहे की कोकणातली रेल्वे थांबलीच पाहिजे, पण पेण ते मुंबई ही लोकल सेवा आपल्याकडे कशी लवकरात लवकर करता येईल, जेणेकरून आपल्याला प्रवास हा येत्या ट्रॅफिकमधनं न जाता आपला ट्रेनमधून सुरळीत प्रवास आपल्या माझ्या कामानिमित्त जाणाऱ्या सर्व मित्रमैत्रिणींसाठी, आपल्या भावांसाठी सगळा सुरळीत होईल आणि सुरळीत राहावा यासाठी लोकल ट्रेन कशी आपल्याकडे चालू होईल याचा प्रयत्न मोठ्या वरिष्ठांकडून माझा त्यांच्यासाठी पाठपुरावा राहील. पेणमध्ये माझ्या प्रभागामध्ये अजून एक समस्या सांगायची राहिली. माझ्या प्रभागामध्ये एक मोठी समस्या आहे ती स्मशानभूमीची. स्मशानभूमी ही व्यवस्थित कोणत्या शासनाच्या जागा आम्हाला स्मशानभूमीसाठी मिळेल आणि तिथे आम्हाला व्यवस्थितपणे स्मशानभूमी करता येईल, कशी करता येईल याचं प्राधान्याने मला तो काम करायचं आहे.
पेणमध्ये, वाढत्या पेणमध्ये आपण शहरीकरण होत असताना आपला पेण हा नवी मुंबईला जोडला गेलेला आहे. नुकतंच आपल्या आजूबाजूला मुंबईला असलेला विमानतळ आता आपल्या घराच्या बाजूला झालेला आहे आणि त्यासाठी आपल्या इथल्या साधारणपणे प्रत्येक घरामध्ये डिप्लोमा, डिग्री, ग्रॅज्युएशन झालेली मुलं तयार झालेली आहेत आणि त्यांना येत्या ह्या काळामध्ये आपल्याकडची मुलं ही तिथे असली पाहिजे. त्यासाठी नोकरी ही सर्वात मोठी भूमिका आणि नोकरीसाठी असलेला व्हिजन हा माझ्या डोळ्यासमोर असणार आहे. कारण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या माणसांकडून आपापल्या परीने प्रत्येक घरात नोकरी कशी दिली जाईल, प्रत्येकांना माहिती कशी दिली जाईल, याचा मी प्रामुख्याने सर्व
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.